जय भीम. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबामार्फत महिला बाल कल्याण विकास मंत्री यांना जे महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना अतिशय लोकप्रिय आणि कल्याणकारी योजना आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने नवीन काही अटी शर्ती लागू करून ई के वाय सी करण्याचे अनिवार्य केलेले आहे. त्यामुळं ई के वाय सी करत असताना बऱ्याच संगणक प्रणा प्रणालीमध्ये बऱ्याच प्रमाणात अडचणी निर्माण होत आहेत. जे जी महिला विधवा आहे अशा महिलेला त्या ठिकाणी ई के वाय सी करत असताना तिच्या पतीचं आधार कार्ड किंवा डॉक्युमेंट मागण्यात येत आहेत. ती मरण पावली असल्या कारणानं ती त्यांचं आधार कार्ड किंवा मृत्यूपत्र पत्र सादर करण्यासाठी त्या ठिकाणी संगणकावर त्या ठिकाणी कॉलम उपलब्ध नाही, जेणेकरून ज्या ज्या लाडक्या बहिणीचा वडील वारला असेल अशांनासुद्धा त्या ठिकाणी तांत्रिक अडचण निर्माण होत आहे. त्यामुळं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महिला बालविकास मंत्री आणि जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही जनता पॅन्थर संघटनेच्या वतीनं या ठिकाणी नम्र विनंती करतो की ही लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जी काही संगणकाची जे तांत्रिक अडचण आहे ती तांत्रिक अडचण लवकरात लवकर दूर करून अतिशय चांगल्या प्रकारे या योजनेचा लाभ लाडक्या बहिणींना घेण्यासाठी या ठिकाणी सुधारणा करावी अशी आम्ही मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि आमच्या मागण्या ह्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भीम, जय शिवराय. मी जनता पॅन्थर अध्यक्ष आकाश चव्हाण. आज आम्ही एजाज शेख, शिवाजी गोडबोले व भीमराज कांबळे यांच्यातर्फे आम्ही आज जिल्हा अधिकारी कार्यालय इथे निवेदन दिलेलं आहे की लाडकी बहीण योजना जी शासनाने चालू केलेली आहे ही लाडकी बहीण योजना जोपर्यंत तळागाळातल्या हर एका लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत ही योजना चालू केल्याचा अर्थच नाही. या पद्धतीने आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांमार्फत बालविकास मंत्री व मा राज्याचे कलेक्टर आपला मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे विनंती केलेली आहे की या योजनेचा लाभ तळागाळातल्या हर एका स्त्रीपर्यंत लाडकी बहीण माझी लाडकी बहीण योजना ही पोहोचली पाहिजे. त्या संदर्भामध्ये एखादी विधवा महिला असेल किंवा एखादी आपली भगिनी असेल, तिचे वडील वारले असतील तर तिच्यासाठी एक कॉलम ज्या वेबसाईटमध्ये एक कॉलम निर्माण करून तिथे डेथ सर्टिफिकेट हे तिथं अपलोड करायचा एक म्हणजे पर्याय वाढवण्यात यावा, ही अशी आमची पहिली मागणी आहे. त्यानंतर तळागाळातल्या महिला ज्या असुशिक्षित आहेत त्यांना संगणकाच्या काही जसे की सी एस सी सेंटर असेल, त्याच्यानंतर आधार सेंटर असतील, त्या सेंटरमार्फत मुबलक दरामध्ये ई के वाय सी करून देण्यात यावी. आणि नंबर तीन, हे जे काही आता ई ई के वाय सीचा जे काही कालावधी संपत आहे तो ई के वाय सीचा कालावधी वाढून तीस ते साठ दिवस आता कालावधी वाढवून देण्यात यावा व जे काही विधवा विधवा आपली माझी लाडकी बहीण असेल किंवा मग त्यानंतर एखाद्या बहिणीचा वडील वारला असेल तिच्यासाठी ते साठ दिवस वाढून देण्यात यावे व तिथे मृत्यू प्रमाणपत्र अपलोड करण्याचा एक फंक्शन वाढवण्यात यावा, अशी आम्ही शासन दरबारी विनंती केलेली आहे. आणि या मागण्या जर आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्ही राज्यव्यापी आंदोलन व या योजनेचा आम्ही ज्या पद्धतीने आज महाराष्ट्रभर ही योजना लोकप्रिय झालेली आहे तितक्याच पद्धतीने अजूनही पुढे लोकप्रिय राहावं यासाठी सर्वांनी मिळून याला मदत करावी व हा कॉलम वाढून देऊन तळागाळातल्या प्रत्येक स्त्रियाला त्या योजनेचा लाभ घ्यावा यावा इतकीच अशी विनंती करतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.